त्यांनी त्यांची एक एक दिवे दाखवायला सुरुवात केली मला एक दिवस घरी घेऊन गेला किती साधगर कसे माझ्या आई वडील पोहोचलेला आहे रिस्पेक्ट द्यायचा असतो कलेक्टर वगैरे बोलायचं असतो की तर पाठव हे कलेक्टर हे कलेक्टर जोपर्यंत शांत आहे होतरेन शांत आहे परंतु करतूज तर आमच्या माणसाच्या किंवा माझ्या कार्यकर्त्याच्या सर्व माणसाच्या केसाला धक्का लागला बघून की तुला काय आलं तर शिंगावर गेला देखील जावरात आपण लोकप्रतिनिधी दि믈त असताना आपल्याला माहिती रस्ता की तो कसा उगे आपण चांगला निय या नात्याने त्यांना निवडून देतो परंतु ते नंतरच्या काळामध्ये त्यांनी त्यांचे एक एक दिवे सुरुवात केली तर त्याचा परिणाम माझ्या त्या सर्वांगीण होतो मित्रांनो हे आपल्या महाराष्ट्राला परवडणार नाही बऱ्याचशा ठिकाणी अशा चुकीची माणसं गेल्यानंतर तिथली बाजारपेठ उद्ध्वस्त झाली तिथली इंडस्ट्री उद्धवस्त झाली तिथं बेकाई वाढली आणि मग बाकीचे म्हणणं किंवा आपण तुम्हाला दिलं होतं तुम्ही नको त्या माणसाला देता आणि त्यांच्या हातामध्ये सूत्र देता मागच्या वेळेस आमदार माझी पण चूक झाली मी महाराष्ट्रामध्ये खरबळणार तोंड होती ती सगळी एकत्र आणलं मला महाकटी केलेलं होतं मी त्याच्या आधी सुजितला तिकीट दिलं परंतु ती पडला त्यावे वैभव नाईक संग्रह आणि मागच्या मी विचार करत होतो शेवटी मी पण राजकारणी माणूस आहे पण मी विकास घेतलेला माणूस आहे मी कामाचा माणूस आहे पण मला काही तुमच्यासारखी जाऊ असल्या अनेकांनी मला घडी दिसायला दिसतो बाग का असावी परंतु लय पोचलेला आहे त्यामुळे मी त्याला विकास कामाच्या करता निधी द्यायचो सगळं काही करायचो मला वाटायचं मला एक दिवस घरी घेऊन गेला किती साधं घर आहे कसे माझ्या वडील आहे

अधिकाऱ्यांना देखील जाहीर धमक्या देतात अधिकार न वाटत असेल किंवा सत्ताधारी पक्षाचा आमदार जर आपली बंदी झाली कुठं आपल्याला बेडचिरोज दाखवलं तर आपल्याला अरे कलेक्टर लोकांना आज देखील आम्ही मुख्यमंत्री आहोत आज देखील कलेक्टरांना रिस्पेक्ट द्यायचा असतो अहो कलेक्टर वगैरे बोलायचं असत की तर पाठी कलेक्टर एक कलेक्टर पोलिस अधिकाऱ्यांना मी तुमचा बाप येतोय अशा やったね。<Yeah. S 1> तू आमच्या माणसाच्या किंवा माझ्या कार्यकर्त्याच्या सर्वसामान्य माणसाच्या केसाला धक्का लावला ना बघून घे तुला काय मी अजिबात ते करणार नाही तुम्ही फक्त तुमचा ठेवा कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेऊ नका कायदा हातामध्ये घेऊ नका सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम पोलीस मी आचारसंहिता संपल्यानंतर त्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घ्या